नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांचे अध्यक्षपद धोक्यात येण्याची शक्यता. नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये भाजपची सत्ता आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांची लहान कन्या डॉक्टर सुप्रिया गावित या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष आहेत. जिल्हा परिषद सदस्यांना विश्वासात न घेता निर्णय घेण्यात येत असल्याने नाराजी व्यक्त करीत 20 सदस्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. याबाबतचे पत्र जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे पीठासीन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज यांनी अविश्वास प्रस्तावाबाबत जिल्हा परिषदेच्या सभागृहात 31 जुलै रोजी विशेष सभेचे आयोजन केले आहे. पीठासीन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज यांनी अविश्वास प्रस्तावाबाबत 31 जुलै सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सभागृहात विशेष सभेबाबत सदस्यांना नोटिसीद्वारे कळवले आहे. या अविश्वास प्रस्तावाने जिल्हा परिषद वर्तुळात एकच खळबळ उडाली असून 31 जुलै रोजीच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या प्रस्तावावर जिल्हा परिषद सदस्य सुभाष पटले, सुनील गावित, धरमसिंग वसावे, रूपसिंग तडवी, प्रताप वसावे, सुशीला चौरे, सुरैयाबी आमीन, निलुबाई पाडवी, शंकर पाडवी, हेमलता शितोळे, मंगलाबाई जाधव, वंदना पटले, मोगरा पवार, रजनी सुरेश नाईक, कुंदाबाई नाईक, भारती भील, जिजाबाई ठाकरे, प्रकाश कोकणी, सुनीता पवार, गुलाब भील यांच्या सह्या आहेत. जिल्हा परिषदेत एकूण 56 सदस्य असून यात भाजप 20, काँग्रेस 24, राष्ट्रवादी 4, शिंदे सेना 6 व उबाठा गटाचे 2 सदस्य आहेत. दरम्यान अध्यक्ष निवडीवेळी भाजपला काँग्रेसचे 8, शिंदे सेना व उबाठा गटाचे 6, राष्ट्रवादीचे 3 सदस्यांनी पाठिंबा दिला होता. काँग्रेसची दुटप्पी भूमिका स्पष्ट झाली आहे. केवळ गावित परिवाराला टार्गेट करण्यासाठी आता अविश्वास ठराव आणला जात आहे. मात्र सर्व सदस्य माझ्याच बाजूने असल्याचा खुलासा जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी केलाय. 31 जुलै रोजी काय निर्णय होतो याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचा लोकसभेत पराभव झाल्यानंतर आता विरोधकांनी जिल्हा परिषद अध्यक्षांकडे मोर्चा वळवला आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांना खुर्चीवरून उतरवण्यासाठी जणू काही विरोधांनी कंबरच कसली आहे की काय, असं देखील राजकीय क्षेत्रात बोललं जात आहे. ऐनवेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित काय राजकीय खेळी खेळतात हे देखील पाहणं महत्त्वाचंच ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.